नमस्कार, Monika's Marathi Cornerमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या भागात आपण जावई आणि मुलीच्या ओव्या ऐकणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाई जवाई जवाई गुणाचं जायफळ, वानियाच्या माझ्या बाई लवंग मोठी आग जाळ ग बाई, लवंग मोठी आग जाळ. बाई जवाई जवाई गुणाच गुणीवंत, वानियाच्या माझ्या बाई लेक माझी शीलवंत ग बाई, लेक माझी शीलवंत. बाई जवाई जवाई मोठा ग बेईमान, पोटची देली सरी याला नाही भान ग बाई, याला नाही भान. बाई जवयाची जात बेईमान खरो खरी, पोटची देली सरी ग बाई, याच्या नाही उपकारी, याच्या नाही उपकारी ग बाई, याच्या नाही उपकारी. बाई जवाई जवाई म्हणू नको माझा बाई, बाई जीन दिला जन्म गतीचा तिले झाला नाही ग बाई, तिचा तिले झाला नाही. बाई जवाई जवाई सोन्या परिस सवाई, लेकाची सर काय करील का जवाई ग बाई, करील का जवाई.